नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज भाजी कापण्याचे प्रकार बघूया. बटाट्याची भाजी. तशी बटाट्याची भाजी सगळ्यांच्याच घरी होते, पण असं लक्षात आलं आहे का की आपण भाजी कशी कापतो यावर तिची चव अवलंबून असते. बटाट्याचे लांब लांब तुकडे केले तर वेगळी चव लागते. बटाट्याचे छोटे छोटे तुकडे केले तर त्या भाजीची चव वेगळी लागते. मोठे मोठे तुकडे केले तर आणखीनच वेगळी चव लागते. आणि जेव्हा उकडलेल्या बटाट्याची भाजी करतो तेव्हा जर सालीसकट बटाटे उकडले तर त्याची भाजी वेगळी लागते. आणि उकडल्यावरही जर हाताने स्मॅश करून भाजी केली तर वेगळी, चाकूने कापून केली तर त्याची चव वेगळी. बरं, हे फक्त बटाट्याचंच नाही तर भेंडीसुद्धा उभी कापली तर त्याची भाजी वेगळी लागते, आडवे काप केले तर त्याची भाजी वेगळी लागते. जशी मसाला वेगळा वेगळा टाकून चव बदलते तशी भाजी वेगळी वेगळी कापून भाजीची चव बदलते. तसंच काहीसं फळांच्या बाबतीतही. सफरचंद, पेरू जेव्हा आपण कापून खातो बारीक बारीक फोडी करून तेव्हा वेगळे लागतात आणि दातांनी फोडून खातो तेव्हा खूप वेगळे लागतात. आणि टरबुजाच्या बाबतीतही तसंच. आता तुम्ही म्हणाल टरबूज, आंबा लहान मोठी फळं आहेत, मग कापून आणि तोडून कसा संबंध येईल त्याचा? तसं मेथीची भाजी कापून केली तर वेगळी लागते आणि तोडून केली तर वेगळी लागते. म्हणजे चाकूचा वापर न करता केली तर वेगळी लागते. टरबूजही आमच्या इथे जेव्हा कापायचे तेव्हा माझा भाऊ म्हणायचा की अगदी त्रिकोणी फोडी आल्या पाहिजे, अगदी सगळ्या सारख्या, खूप छान दिसल्या पाहिजे. काही काही घरांमध्ये तर टरबुजाच्या फोडी इतक्या लहान करतात की चमच्याने खातात, पण फोडलेले टरबूज खूप छान लागते. माझ्या खाण्यात ते बऱ्याच वेळा आले.
मला असे वाटते, जितका कमी चाकूचा वापर होतो त्या फळाची मूळ चव त्यात कायम राहते. टरबूजचे कदाचित कोणाला जमणार नाही, पण पेरू फोडून नक्कीच खाऊन पहा, खूप छान लागतो. म्हणजे फळांची भाज्यांची चव जशी मसाला कोणता वापरतो यावर अवलंबून असते, तसेच ती भाजी किंवा फळ कसे कापले आहे यावर त्याची चव अवलंबून असते. तुम्हाला जी भाजी आवडत असेल त्याचे असे वेगवेगळे प्रकार करून पहा आणि नक्की कोणता प्रकार आवडतो ते पहा. माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. Good bye.